तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्याच्या तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड येथील MCN न्यूजचे ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब नेरकर यांना मुंडगावच्या श्री गजानन महाराज पादुका संस्थानकडून सन्मानित करण्यात आले आहे. गेल्या 5 वर्षापासून विदर्भाची माऊली मुंडगाव येथे गजानन महाराजांचे चरण पादुका असलेले भव्य मंदिराच्या बारामाही कार्यक्रमांना बाळासाहेब नेरकर पत्रकार म्हणून प्रसिद्धी देतात. श्री पादुका संस्थान मुंडगाव येथे संतनगरी शेगावप्रमाणे श्रीचे सर्व बारामाही कार्यक्रम स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने उत्साहात पार पडतात. त्यामुळे हजारो भक्तगण गुरुवारी मुंडगाव येथे श्रींच्या दर्शनासाठी गर्दी करतात. येथील पादुका संस्थांची पालखी सालाबादप्रमाणे पंढरीच्या वाटेने वारकऱ्यासह मार्गस्थ झाली असून यावर्षी सिंदूर नावाने सैनिकांचा गौरव म्हणून वारकरी माळकरी पालखी सहित गेले आहेत. मुंडगाव पादुका संस्थांच्या विविध उपक्रमांचे सविस्तर वृत्त बाळासाहेब नेरकर MCN news Marathi ह्या वृत्तवाहिनीतून नेहमी प्रसिद्ध करून एक सामाजिक उपक्रम राबवित असल्याने त्यांच्या या कार्याची दखल घेऊन संस्थांच्या वतीने त्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे.